आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. सगळ्यात आधी सुके मेवे आहेत ते चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता इथे खोबरे भाजले जात आहे. गोल्डन रंग येईपर्यंत खोबरे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर खसखस एक एक दोन मिनिटभर परतून घ्यायचं. तीळ त्यानंतर मेथीदाणे ते पण एक दोन मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हळीवला परतून घ्यायचं एक दोन मिनिटभर. आता तूप टाकून तुपामध्ये ड्रायफ्रुट्स तळून घ्यायचे आहेत. छान असे तळले पाहिजेत चांगला रंग येईपर्यंत. त्यानंतर काजू तळून घेतले पाहिजे. छान असं गोल्डन रंग येईपर्यंत काजू तळून घ्यायचे. त्यानंतर अक्रोड, अक्रोडलाही छान रंग आलेला आहे. त्यानंतर पिस्ता, त्यानंतर काळे मनुके असे छान फुललेले आहेत बघा. आता हे डिंक, डिंक नायलॉन शाबू कसा फुलतो तसा फुलेपर्यंत तळून घेतलं पाहिजे. तुम्ही बघू शकताय. आता मखाने थोडंसं तूप टाकून परतून घ्यायचं मखाने. खारीकची पावडर चांगला गोल्डन रंग येईपर्यंत भा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे. आता खजूर त्याचे बिया काढून ते तुपात तळून घेतलं पाहिजे. इथे सर्व प्रकारे असे तळून वगैरे घ्यायचे आहेत आणि मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे सर्वांची वेगवेगळी. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे तळून घेतलेले आहेत. आता या सर्वांची पावडर करून झालेली आहे, बघू शकताय. आता हे सर्व आपण एकत्र एकजीव करून घेणार आहोत. सगळे मिक्स करून घ्यायचं आहे.
सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रुट्स हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह यांच्यामुळे शरीराला चांगले पोषण मिळते. अशक्तपणा, रक्तवाढ, हाडांसाठी किंवा शुगर पेशंटसाठी आणि बाळंतीण बाईसाठी हे खूप चांगले पोषण देणारे व फायद्याचे पदार्थ आहे. आता कढईमध्ये थोडंसं तूप टाकून गुळाचं पाक करून घ्यायचं आहे. गुळाचं पाक झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे मिश्रण थोडं थोडं परतून घ्यायचं आहे. जेवढे तुम्ही लाडू आता करणार आहात तेवढं मिश्रण टाकून लाडू वळवून घ्यायचे. आणि हे सारण दोन महिने टिकतं, त्यामुळे तुम्हाला जसं जेव्हा कधी लाडू बनवायचे असतील तेव्हा तुम्ही ते वळवून घेऊ शकता. अशा प्रकारे आपले लाडू तयार झाले आहेत.